तुळशीला पाणी घालताना बोला हा एक मंत्र, लक्ष्मी घरात धावत येईल. तुळशीचे हिरवे रोप सुख आणि समृद्धीचे प्रतीक आहे. हिंदू धर्मात तुळशीच्या रोपाला विशेष महत्त्व आहे. तुळशीच्या रोपातून सकारात्मक ऊर्जेचा संचार होत असतो, अशी बऱ्याच ठिकाणी हिंदू धर्मामध्ये मान्यता आहे. हिंदू धर्मात तुळशीला लक्ष्मीचं रूप मानलं जातं. वास्तुशास्त्रातही तुळशीच्या रोपाला वेगळं स्थान आहे. वास्तूमध्येही तुळशीचे अनेक नियम सांगण्यात आले आहेत. तुळशीला योग्य दिशेला ठेवले तरच शुभ परिणाम मिळतात. धार्मिक मान्यतेनुसार तुळशीला जल अर्पण केल्यास देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. तुळशीची नियमित पूजा केल्याने देवी लक्ष्मीसह भगवान विष्णूंचा आशीर्वाद प्राप्त होतो. तुळशीला जल अर्पण करताना मंत्राचा जप केल्यास आयुष्यातल्या समस्या सर्व दूर होतात. तुळशीला जल अर्पण करताना हा एक मंत्र म्हणा. ज्योतिषशास्त्रानुसार तुळशीला जल अर्पण करताना या विशेष मंत्राचा उच्चार केल्यास घरामध्ये सकारात्मक ऊर्जा अनेक पटीने वाढते. एवढेच नाही तर या मंत्राचा जप केल्याने रोग, दुःख, दारिद्र्य, समस्या इत्यादीपासून मुक्ती मिळते. तर तो मंत्र असा आहे: महाप्रसाद जननी सर्व सौभाग्यवर्धिनी आधिव्याधी हरा नित्य तुलसी त्व नमस्तुते. तुळशीला जल अर्पण केल्यावर किंवा जल अर्पण करताना हा मंत्र म्हणायचा आहे. आता आपण पाहूया तुळशीचे काही नियम. त्याचे पालन करणे बंधनकारक असते. त्या नियमांचे अचूक पालन केले तरच तुळशी, विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा कृपाशीर्वाद आपल्याला कायम लागतो. म्हणून अनावधानाने देखील तुळशीच्या रोपाच्या बाबतीत पुढील चुका करू नका. तुळशीला रविवारी आणि एकादशीच्या दिवशी पाणी घालू नका. येथे सोमवारी एकादशी असल्याने हे दोन्ही दिवस सलग येतात. त्यामुळे 2 दिवसात तुळशीचे रोप मान टाकणार नाही अशा बेताने ठिबक सिंचन सदृश्य सोय करून ठेवावी. या दिवशी पाणी न घालण्याची काही कारणे आहेत. या दोन्ही दिवशी तुळशी माता भगवान विष्णूसाठी व्रत करतात, उपवास करतात अशी श्रद्धा आहे. त्यामुळे या दिवशी तुळशीला पाणी घालून तिचे व्रत भंग होणार नाही याची आपण काळजी घेतली पाहिजे. तुळशीला जास्त पाणी घातले तर ती मरते. आपले पूर्वज रोज तुळशीला पाणी घालत होते, पण तेव्हा घरादारात तुळशीचे वृंदावन असायचे. मोठ्या वृंदावनात पेलाभर पाणी सहज शोषले जात होते. परंतु आपण लावलेले रोपटे छोटेसे असते आणि त्यावर पाण्याचा मारा केला तर ती मरते. म्हणून तुळशीला सुरुवातीला व्यवस्थित पाणी घातल्यानंतर रोज माती भिजेल एवढंच पाणी घालायचं आहे. शास्त्रानुसार स्नान न करता तुळशीला स्पर्शसुद्धा करू नये. असे केल्याने पाप मानले जाते. त्यामुळे नेहमी आंघोळीनंतर तुळशीला पाणी अर्पण करावे.
तुळशीला जल अर्पण करण्यापूर्वी काहीही खाऊ नये. रविवारी तुळशीला जल अर्पण करू नये. या दिवशी तुळशी मातेचा विसावा असतो. ज्योतिषशास्त्रानुसार एकादशीला तुळशीला जल अर्पण करू नये. असे मानले जाते की या दिवशी तुळशी माता भगवान विष्णूसाठी निर्जला व्रत करतात. तुळशीमध्ये जास्त पाणी टाकू नये. तसेच सूर्योदयाच्या वेळी तुळशीला पाणी देणे शुभ मानले जाते. तुळशीचे रोप नेहमी पूर्व दिशेला लावावे असे वास्तुतज्ञांचे मत आहे. याशिवाय तुळशीचे रोप ईशान्य दिशेला लावता येते. या दिशेला तुळशीचे रोप लावल्याने सकारात्मक ऊर्जा आणि शुभ फळ मिळते. मात्र तुळशीचे रोप दक्षिण दिशेला ठेवू नका. जर कोणाला वाईट नजर लागली असेल तर त्याच्या डोक्यावरून पायापर्यंत 7 वेळा तुळशीची पाने आणि 7 काळी मिरीचे दाणे 21 वेळा उतरवून घ्या आणि ते नदीच्या वाहत्या प्रवाहात सोडून द्या. त्यामुळे वाईट नजरेपासून बचाव होतो. आपल्या हिंदू धर्मात संध्याकाळी तिन्ही सांजेला तुळशीसमोर दिवा लावण्याची प्रथा घरोघरी आहे. तुळशीची पूजा करताना शुद्ध देसी तुपाचा दिवा जरूर लावावा. त्यामुळे तुमच्या घरातील सकारात्मकता वाढेल आणि घरात समृद्धी येईल. हिंदू धर्मात तुळशीच्या वनस्पतीला मोठे महत्त्व आहे. असे म्हणतात की भगवान विष्णूचा अवतार श्रीकृष्ण यांनी तुळशीला पृथ्वीवर आणले. तुळशीच्या पानांशिवाय कृष्ण नैवेद्य सेवन करत नाहीत. भगवान विष्णूंना तुळशीचे पाणी घालताना त्यात चंदन मिसळा. त्यामुळे भगवान विष्णू प्रसन्न होतात आणि घरामध्ये सुख समृद्धी येते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार.